गुड मॉर्निंग सर्वांना. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आशा करते सर्वजण स्वस्त आणि मस्त असतात आणि स्वामींच्या सेवेत असतात. तर माझं नाव आहे आशा. तर माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर उद्या आहे शनि अमावस्या. तर आज आहे अठ्ठावीस मार्च शुक्रवार. तर आज संध्याकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी अमावस्या चालू होणार आहे आणि अमावस्या समाप्ती एकोणतीस मार्च चार वाजून सत्तावीस मिनिटांनी आहे. तर ह्या कालावधीत तुम्हाला काय करायचं आहे, तर ब्रह्ममुहूर्त जेव्हा असतो तीन ते पाचचा जो कालावधी असतो त्या वेळेत उठायचं आहे, स्नान करायचं आहे. जर आपल्या घराच्या आसपास नदी असेल, तलाव असेल तिथं जाऊन स्नान करा, नाही तर नसेल तर तुम्ही घरी करू शकता. तर घरच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करा. स्नान झाल्यानंतर छानपैकी देवपूजा करायची आहे. त्यानंतर शनिदेवांचं स्तोत्र लावायचं आहे, आरती म्हणायची आहे आणि शनिदेवतेला निळे फुलं अर्पण करायचे आहे आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आणि काळे तीळ वाहून काळे तीळ व्हायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही छानपैकी पूजा करायची आहे. आता खूप जण म्हणतात ह्या राशींना साडेसाती आहे, बरं, तर शनी देव जे आहेत ना ते आपल्याला आपल्या कर्मानुसार फळ देत असतात. त्यामुळे तुम्ही चांगले कर्म करत राहा, तुम्हाला चांगलेच फळ भेटेल. आणि ज्यांना साडेसाती येईल त्यांनी काय करायचं, तर शनिदेवतेची पूजा करायची, त्यांची आरती म्हणायची, रोज त्यांचं स्तोत्र म्हणायचं. तर असं करून तुमचा शनीचा प्रभाव तुमच्यावरचा कमी होऊ शकतो आणि कमी होईल. तर ह्या दिवसात उद्या काय करायचं नाही, कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत, तर तुम्ही मंदिरात गेल्यानंतर दर्शन घेतल्यानंतर पाठ फिरवायची नाही, शनिदेवतेंच्या डोळ्यामध्ये बघायचं नाही, परत कुणाचाही अपमान करू नका, नखे दाढी कटिंग वगैरे ह्या दिवशी करू नका. कुत कुत्रा गाई जे प्राणी असतील त्यांचं हे करू नका, म्हणजे त्यांना हाणू नका, अपमान करू नका वगैरे, आणि कोणाचाही अपमान करू नका. शनिदेवतेची आराधना चालू ठेवा, पूजा करा, आरती करा, स्तोत्र घरामध्ये चांगल्या प्रकारे पूजा करा किंवा आसपास मंदिर असेल शनी महाराजांचं तिथे जा, दर्शन घ्या. आणि पिंपळाच्या झाडाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि शनी महाराजांचा अभिषेक मोहरीचं तेल आणि तीळ अभिषेक करा तुम्ही.
चला तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. धन्यवाद.